तासाभराच्या अंतरात साई संस्थांच्या दोन तरुण कर्मचाऱ्यांना वेगवेगळ्या ठिकाणी चाकून भोसकत संपवल्याच्या दुहेरी हत्याकांडानं शिर्डीसह संपूर्ण राज्य हादरलं. शिर्डी ग्रामस्थ ॲक्शन मोडमध्ये. 10 तारखेला सर्वपक्षीय ग्रामसभा. लवकरच शहरामध्ये ग्राम सुरक्षा दल 17 वार्डात ग्रामरक्षक दलाची स्थापना करण्यात येणार असल्याचं यावेळी अभय भैया शेळके यांनी सांगितले.
दुर्दैवी घटना घडलेली आहे, त्यासाठी कॅन्डल मार्च काळ्या फिती लावून शिर्डी शहरामध्ये सोमवारी 10 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता निघणार आहे आणि त्या ठिकाणी पूर्ण शहरातील सर्व नागरिक, महिला, पुरुष एकत्र येणार आहोत आणि अधिकाऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी आम्ही आमंत्रण देणार आहोत आणि ते निवेदन जे आहे ते आम्ही त्यांना त्या ठिकाणी देणार आहोत. त्यासाठी जी काही भाषणं होणार आहेत ती ठराविक 4-5 लोकांची भाषणं होणार आहेत आणि संपूर्ण भाषणाचा कल हा गुन्हेगारीशी निगडीत ज्या ज्या काही गोष्टी असतील त्याच्यावर होणार आहे.
शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने, सर्व पक्षीयांच्या वतीने आज शिर्डीमध्ये काल झालेली जी घटना आहे त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि पुढची व्यूहरचना ठरवण्यासाठी आज शासकीय विश्रामगृह इथं बैठक झालेली आहे. त्यामध्ये कमलाकर भाऊ कोते असतील, अभयभैया शेळके पाटील असतील, सचिन भाऊ तांबे असतील, ललितदादा असतील, गोपीनाथ गोंदकर असतील, मंगेश त्रिभुवन असेल आणि प्रत्येक घटकातील, प्रत्येक समाजातील, प्रत्येक पक्षाचे लोक इथं निमंत्रित करण्यात आले होते. ते सगळेजण उपस्थित होते. आमचा शिर्डीकरांचं एकच म्हणणं आहे, शिर्डी गाव सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे. उद्या येणारा साई भक्त सुरक्षित राहायला पाहिजे आणि इथली जी दहशतमुक्त गुंडगिरी आहे तिला भयमुक्त शिर्डी करण्याचं आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. म्हणून येणाऱ्या 10 तारखेला सकाळी संध्याकाळी 5:30 वाजता द्वारकामाईच्या समोर म्हणजे वाचनालय, शिर्डी नगरपालिकेचं वाचनालय, त्या वाचनालयावर सगळ्यांनी जमायचं आहे. शिर्डी शहरामधून एक कॅनल मार्च काढायचा आहे, काळ्या फिती लावून तो काढायचा आहे. त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे महसूलचे, प्रशासनाचे अधिकारी असतील, अशा प्रकारचं नियोजन ठरलेलं आहे. आमचा शिर्डीकरांचा उद्रेक हा आहे, जर ह्या घटना वारंवार होत असतील तर शिर्डी पोलीस स्टेशनचे कुठल्या प्रकारची शिर्डी ग्रामस्थ गैर करणार नाही. आणि त्यांना आम्हाला ह्या निमित्ताने विनंती करायची आहे का अजूनही वेळ गेली नाही, गुन्हेगारांना वठणीवर आणण्याचं काम शिर्डी पोलीस स्टेशनचं आहे. आमच्यामध्ये हिंमत आहे सगळ्या लोकांमध्ये का शिर्डी दुरुस्त करण्याचं जास्तीत जास्त 48 ते 2 दिवसाचा कालावधी द्या, सगळा कायदा हातात घेऊन आम्ही ते दुरुस्त करण्याची सगळ्यांची आमची मानसिकता आहे. याच्यासाठी काल माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी पण काही सूचना केलेल्या आहेत आणि आम्ही जसं अभय भैयांनी सांगितलं त्याप्रमाणे शिर्डी ग्रामदल हे स्थापन करणार आहे. त्याच्यामध्ये काही ज्येष्ठांचा, युवकांचा, सगळ्या प्रकारचा लोकांचा सहभाग असणार आहे. ते ग्रामदल कशासाठी का उद्या समजा पोलीस स्टेशनमध्ये ते लोक आले नाही, पोलीस आले नाही, त्या घटनेपाशी आले नाही, तर आमच्या लोकांनी फक्त तिथं जायचं आणि त्याचा व्यवस्थित बंदोबस्त करण्याचं काम करायचं आहे. मग पोलीस स्टेशनची जबाबदारी आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे. ती जबाबदारी पूर्णपणे पार करण्याची जबाबदारी आमच्या शिर्डी ग्रामस्थांची. इथं महिला सुरक्षित नाही, अनेक अवैध प्रकारचे धंदे चालू आहे आणि शिर्डी पोलीस स्टेशनला आज जो भोंगळा कारभार चालू आहे त्या कारभाराला लगाम लावण्यासाठी आम्ही शिर्डीकरांनी एक पाऊल उचललेलं आहे.